पुढील गोष्टी जीवनात लक्षात ठेवा. या गोष्टी तुमचे मानसिक रूप मजबूत, स्ट्रॉंग बनवतील. जे घडून गेलं आहे त्याबद्दल पुन्हा पुन्हा विचार करून टेन्शन घेऊ नका. कोणाकडूनही जास्त अपेक्षा ठेवू नका. जर तुमच्याकडून कोणतीही चूक झाली आहे तर स्वतःला जास्त त्रास करून घेऊ नका. फक्त जी चूक झाली आहे त्या चुकीतून स्वतःसाठी एक शिकवण घ्या. एखाद्या कामात अपयश आलं म्हणून भिवून घाबरून शांत बसू नका, हार मानू नका. प्रत्येक दिवशी शांत राहा, अभ्यास करा आणि स्वतःला डेव्हलप करा. आपली ऊर्जा अशा गोष्टींवर किंवा अशा लोकांवर कधीच वाया घालवू नका ज्यांना तुम्ही कधी बदलूच शकत नाही. बोलणे कमी करा, बघा तुमचा मेंदू आपोआप जास्त कार्यरत होईल. ऐका सगळ्यांचे पण करा मनाचे. ते म्हणतात ना, ऐकावे जनाचे पण करावे मनाचे. लक्षात ठेवा, आंघोळ शरीराला, ध्यान मनाला आणि दान संपत्तीला, प्रार्थना आत्म्याला, उपवास आरोग्याला, क्षमा नात्यासाठी, निस्वार्थ स्वभाव नशिबाला शुद्ध करत असते. काही गोष्टी अहंकाराने नाही तर स्वतःच्या स्वाभिमानासाठी सोडाव्या लागतात. काही वेळेला असे लोक आपल्याकडे बोट दाखवतात ज्यांची आपल्याला हात लावायची हिंमतच नसते. काही गोष्टी माहीत नसलेल्याच बऱ्या, कारण सगळ्या गोष्टी माहीत असल्यामुळे खूप त्रास होऊ शकतो. काही लोक जवळ तर असतात पण सोबत नाही. मनाचे दुःख हे शरीराच्या दुःखापेक्षा खूप मोठं असतं. वेळ निघून गेल्यानंतर एखाद्याची किंमत कळाली तर ती किंमत नाही, पश्चाताप असतो. स्वार्थ, या स्वार्थाचे वजन खूप असते. हा स्वार्थ जर साधला तर प्रत्येक नात्याचे वजन मात्र कमी होते. मित्रमैत्रिणींनो, चांगल्या विचारांना मित्र बनवा. हे विचार तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.